आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. भारतीय बौद्ध महासभा निफाड तालुका शाखेच्या वतीने दुसरे धम्मचक्र प्रवर्तक, धम्मरक्षित, धर्माशोक, धर्मराजिका, धम्मरत्न, मगध राजा प्रियदर्शी राजा सम्राट अशोक यांची 2329वी जयंती निफाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथील बुद्ध विहारात संपन्न करण्यात आली. सदर प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा नाशिक जिल्हा संस्कार उपाध्यक्ष कृष्णाजी सोनवणे, निफाड तालुका अध्यक्ष प्रकाश संसारे, ज्येष्ठ पदाधिकारी नारायण साळवे, श्याम पगारे, शशिकांत भोसले यांच्या हस्ते तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व प्रियदर्शी राजा अशोक सम्राट यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामूहिक धम्मवंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले प्रमुख अतिथी कृष्णाजी सोनवणे गुरुजी यांचा सत्कार तालुक्याच्या वतीने करण्यात आला. अशोक सम्राट यांच्या जयंतीनिमित्त निफाड तालुका संस्कार उपाध्यक्ष सुरेश गांगुर्डे यांनी राजा अशोक सम्राट यांच्याविषयी परिपूर्णपणे मार्गदर्शन करून आज खऱ्या अर्थाने देशाला राजा अशोक सम्राट यांच्या विचारांची गरज असल्याचे सांगितले. प्रमुख अतिथी कृष्णाजी सोनवणे यांनी देखील राजा अशोक सम्राट यांच्या जीवनावर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करून उपस्थित नवनिर्वाचित कार्यकारिणीला मोलाचे मार्गदर्शन केले. भारतीय बौद्ध महासभा निफाड तालुका अध्यक्ष प्रकाश संसारे यांनी नूतन कार्यकारिणीस मार्गदर्शन करताना आपल्या नकारात्मक भावना दूर करून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या संस्थेचे कार्यक्रम, धम्माचा प्रचार प्रसार गावखेड्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक विचाराने एकत्रित येऊन कार्य करण्याचे आवाहन केले. कार्यक्रमास उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी यांचा निफाडच्या वतीने अशोक भाऊ खडताळे यांनी गुलाब पुष्प देऊन सर्वांचा सत्कार केला. कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभा निफाड तालुका शाखेचे पदाधिकारी रवींद्र कटारे, अजय गांगुर्डे, संजय निर्भवणे, शिवनाथ चव्हाण, रामदास वाघ, अविनाश मोरे, महेंद्र गायकवाड, पांडुरंग निर्भवणे, बाळासाहेब सोनवणे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भारतीय बौद्ध महासभा निफाड तालुका सरचिटणीस मनोहर आहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कोषाध्यक्ष छगन भाऊ कटारे यांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन ढेकळे, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.